नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे हा आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, तरच तुम्हाला या व्हिडिओची पूर्ण माहिती मिळेल. अर्धवट व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला मित्रांनो माहिती मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्हाला महिन्याला पंच्याहत्तर हजार रुपये कसे मिळणार आहे. तर ही एक योजना आहे मित्रांनो. या योजनेमध्ये जर योजनेत जर तुम्ही मनापासून हा व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला हे माहिती मिळेल. आणि सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारी योजनांसाठी तुम्ही आताच आपलं भारत सेना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं तरच तुम्हाला अशा प्रकारच्या सरकारी योजनांचा लाभ मिळेल व फायदा मिळेल. म्हणून तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा, वारंवार मी सांगत राहतो. ठीक आहे. तर बघा, ही योजना काय आहे माहिती आहे काय तुम्हाला? एक योजना आहे ते सांगणार आहे मी. आणि जर महिन्याला तुम्ही पैसे जमा करत राहिले, महिन्याला तुम्ही पैसे जमा करत राहिले तर तुम्हाला म्हणजे पस्तीस ते चाळीस म्हणजे पस्तीस ते चाळीस पंचेचाळीस पन्नास, हे बघा पस्तीस ते चाळीस जर तुम्ही पैसे जमा केले पाच वर्ष या योजनेअंतर्गत तर तुम्हाला म्हातारपणामध्ये मित्रांनो ते व्याज मिळून पंच्याहत्तर हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. आणि याच्याबद्दल संपूर्ण डिटेल माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात टाकलेली आहे, जेणेकरून तुम्ही ते माहिती आता मी सांगतो तर ऐकू पण शकता, परंतु ते माहिती तुम्ही तुमच्या डोळ्याने वाचूसुद्धा शकता. तर सर्वांनी या ठिकाणी ही योजना आहे, ठीक आहे, या योजनेमध्ये फॉर्म भरायचा आहे आणि अप्लाय करायचा आहे. आणि महिन्याला बघा याच्यात दहा हजार रुपये भरावे लागतात महिन्याला, परंतु म्हातारपणात तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये पेन्शन म्हणून मिळतात. आता हे जास्त कठीण नाही आहे, सोपी गोष्ट आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त काय करायचं आहे माहिती आहे काय? आता या योजनेचं नाव थोडं इंग्रजीमध्ये आहे व थोडं विचित्र आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला समजणार नाही सांगितलं तर, त्याच्यामुळे तुम्हाला वाचावं लागेल. आणि वाचायचं असलं तर
दरवाजे लावले, लाईट बीट बंद केले.
हा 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 सगळं तुम्हाला काय करावं लागेल माहीत आहे काय मित्रांनो? तुम्हाला या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते दाबल्यावर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन झाला तर सर्व लेखी स्वरूपात माहिती तुम्हाला या योजनेबद्दल बघायला मिळेल. ठीक आहे. तर आता हा व्हिडिओच्या खाली एम ओ आर असं लिहिलेलं असेल एका शब्दामध्ये, त्याच्यावर क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल. आणि डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन झाला तर संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात वाचा मित्रांनो. ही पूर्ण योजना वाचून घ्या, कशी आहे, काय आहे, काय काय माहिती आहे योजनेबद्दल, डिटेल वाचून घ्या.
आणि डिटेल वाचून घ्या भावांनो. आणि काही पण अडचण आली तर नक्की मला विचारा. तुम्ही तुमच्या अडीअडचणी सर्व गोष्टी मला विचारा. ओके. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, मैत्रिणींना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा. आणि काही अडचण आली तर कमेंट करा. आता योजनेचं नाव मी तुम्हाला सांगितलं असतं, परंतु कसं आहे, खूप अवघड आहे ते नाव, इंग्रजीमध्ये आहे, तुम्हाला नाही समजणार ते गोष्ट. मला सांगायचं असतं तर मी आतापर्यंत तुम्हाला खूप काही गोष्ट सांगून टाकल्या असत्या, माहीत आहे. असो, चला तर इथं थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.